रिलॅक्स, घाबरू नका, रिलॅक्स. काम काय करता बोलले?
आता काहीच नाही घरी.
ते पहिले ना.
याच्या आधी सात डॉक्टर झाले काय?
हो.
आणि अं, हे कधीपासून त्रास होतोय तुम्हाला?
हे मला ना सर सरासरी आठ नऊ महिने झाले.
आणि तुम्ही शंभर जरी डॉक्टर केले, जर निदान नाही झालं, तुम्ही बरेच होणार नाही.
हा. हा. ते ना.
कारण की सगळे छाती चेक करताय,
हम्म.
हा.
खरं आहे ना?
हो.
पण याची जी नस असते छातीला कनेक्ट, ती मणक्या म्हणून पण असते, ही बरेच डॉक्टर माहिती नाही. हे व्हिडिओ दाबले दुखतंय.
हम्म.
हे बाई,
हम्म.
हे तुमचं अर्ध पाठीमागून डोकं दुखतंय.
हम्म.
हम्म, सरळ झोपवताना सरळ झोप. आता मी काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या.
हो.
हं? तुमच्या मानेमध्ये चौथ्या, पाचव्या आणि सहाव्या मणक्यामध्ये मला प्रॉब्लेम जाणवला आहे.
हा.
त्याला मग म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस. म्हणजे त्या ठिकाणी वरची जी डिस्क असते ती वरून खाली सरकते.
अच्छा.
डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण तुम्हाला एक घाण सवय होती कोणची तरी.
हा. हम्म.
एक तर उशा दोन दोन घ्यायचे, ताका घ्यायचे मोठा,
हम्म. तीन घेतो.
आणि दुसरं मानेला झटका द्यायचे, मान मोडायची.
हम्म.
या दोन कारणामुळे त्याच्यातल्या दोन ठिकाणच्या गाद्या सरकल्या गेल्या, बाहेर आल्या.
अच्छा.
तिथून सर्वायकल नावाची नस असते ती दबली गेली.
अच्छा.
आता तीच नस असते ती ब्रेनला जाते, छातीला जाते, हातात जाते. पण ही नस आहे ही छातीला कनेक्टेड, दाबल्या दुखत दुखते आणि ते तिकडे पण दुखते.
हम्म. हम्म.
म्हणून ब्लड सर्क्युलेशन छातीला न झाल्यामुळे छाती दुखते. तुम्ही तर म्हणता ना छाती दुखते खूप, कळ लागते, रगले, तीच नस हाताला कनेक्ट आहे.
हो. होतं. हो.
पण तुम्ही बसले छातीची ट्रिटमेंट घेत, तुम्हाला वाटलं काय माझं ब्लॉकेज आहे की काय, डॉक्टर म्हटले ऍसिडिटीमुळे होतंय.
हा. त्यांच्याबरोबर विसरून केले.
हा, काही संबंध नाही, त्याच्यात काही सापडणार नाही.
नाही सापडलं.
मेन प्रॉब्लेम याला म्हणतो सर्वायकल स्पॉन्डिलायसिस.
अच्छा.
याच्याने तुमचं डोकं पण दुखेल पाठीमागून, कधी कधी चक्कर पण येईल, बीपीचा पण प्रॉब्लेम वाटेल.
एकदा चक्कर कंट्रोल होते. बीपी तर आहेच.
ज्या दिवशी झोपले तो हात जड पडेल, रग लागेल, मग येईल, हाताला झटका देऊशी वाटते, हाताची ताकद कमी वाटते.
हम्म. बरोबर.
आता यालाच म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. तुम्ही मरेपर्यंत जरी बाहेर चेक करत बसले असते, फॉल्ट सापडला नसता.
हम्म.
कारण की आम्हाला दोन मिनिटात एका नाडीवर समजतोय की नेमकं तुमचा कुठून काय, कोणची नस कनेक्टेड, कशामुळे झालंय.
हा.
आता याला काही नियम आणि पथ्य आहे. जसं एकदा बीपी डायबिटीज आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसा हा पण प्रॉब्लेम आता मरेपर्यंत आहे.
हा. अच्छा.
पण तुम्ही मी सांगितलेल्या नियमात राहिले तुम्हाला मरेपर्यंत हा त्रास देणार नाही आजार.
हो. चालेल.
काय नियम सांगतो, आयुष्यभर लक्षात ठेवा. आता इथून पुढे तुम्हाला उशा दोन दोन घेणं बंद.
चालेल.
जेवढा तुमचा दाबल्यानंतर दंड तयार होतो तेवढी तुमची उशी इथून पुढे आयुष्यभर.
चालेल. हा.
पुढची तीन महिने दोन्ही खांद्यावर झोपायचं नाही, दोन्ही खांद्यावर झोपायचं नाही, झोपायचं नाही उताना किंवा थोडं नॉर्मली क्रॉस.
असं पाहिजे का? हा. हा.
दुसरं, अं, पालथं झोपायचं नाही थोडे दिवस.
हां.
दुसरं हम्म, दुसरं मानेला झटका द्यायचा नाही, मान मोडायची नाही.
झोपतच नाही. अच्छा.
अं, डोक्या वजन, खांदे वजन घ्यायचं नाही.
हां.
हाताला झटके द्यायचे नाही. तुम्ही झटके देत बसता दिवसभर असं खटाक खटाक, मान मोडायची नाही अशी खटखट.
हो, हो. हां.
दुसरं, आंबट वातळ, गॅस, ॲसिडिटी, पित्त अशा गोष्टी काही खायच्या नाही. समजलं?
हां.
याला जर माझ्याकडे तीन दिवसाच्या आत फरक नाही जाणवला तर आपल्याला एम आर आय करणं गरजेचं आहे.
हां. अच्छा. हां.
कारण की ती जर नस आहे बऱ्यापैकी ब्लॉक असेल किंवा निघत नसेल तर ते चेक करणं गरजेचं असतं.
हां. अच्छा.
ते मला तीन दिवसानंतर समजेलच.
हां.
पण जवळजवळ ऐंशी टक्के तुम्ही, मला असं वाटतंय
हां.
तुम्ही तीन दिवसातच पन्नास ते ऐंशी टक्के पण रिकवर होणार माझ्या अनुभवानुसार.
हां. ठीक.
पण फक्त थर्ड स्टेजच्या पुढे असेल तर प्रॉब्लेम देतो ते.
हं.
ठीक आहे, फालतू झोपा. जे मी आज सांग- पर्यंत सांगितलं हा कोणता डॉक्टर सांगणार नाही, सांगितलं पण नसेल.
नाही सांगितलं कोणी.
हात खाली घ्या. मस्त. आणि कशामुळे झालं, का झालं हे मी नाही सांगितलं, यांनी सांगितलं. खरं खोटं आहे?
हो, खरं.
हे साध्या साध्या गोष्टी असतात पण तुम्हाला समजत नाही. तुम्ही बसले डॉक्टर फिरत आणि चुकतं का, एक डॉक्टर चुकीचं गायडन्स केलं तो दुसरा डॉक्टर काय करतो, ती फाईल बघतो आणि त्याच्याच पुढे ट्रिटमेंट करतो.
हां. बरोबर.
म्हणून तो एकावर एक एकावर एक तीच रस्ता चुकत जातो. म्हणजे तुम्हाला जायचं असतं मुंबईला आणि जाते पुण्याला.
हं.
खरं आहे का नाही? रिलॅक्स रिलॅक्स,
हं.
बस रिलॅक्स. आता याच्यात मला ॲसिडिटी, पेन किलर, मल्टीव्हिटॅमिन्स दुसरं काहीच दिसणार नाही. गोळ्या. आणि पुढच्या सहा महिन्यात यांचे दोन्ही हात काम करणं कमी होणार होते, म्हणजे बंद झाले असते.
बरोबर.
ढिला ढिला ढिला. सुजल, सरळ झोपा. उठा ना, दोन मिनिटं उठा. सरळ झोपा. सर पण वरती मान कर, खाली मान कर. रिलॅक्स, घाबरू नका. रिलॅक्स, बस. हम्म. फालतू झोपा. इथे मान अं, उठून बसा. चार निडल मांडी घाला तिकडे दोन कर. येईल असं. ठीक आहे, नका घालू.
एवढं.
असं पाय खाली करा, करा खाली बस बस असंच बस. आता किती दुखतंय छाती? दबा, दाबा बरं.
नाही, आता कमी.
मी तर छातीवर काहीच केलं नाही.
हं. आता होतंय का मध्ये?
हा, एक तीन दिवसात हे सगळं कमी व्हायला पाहिजे.
पहिले ना रिक्षा पण चालवत होतो काही दिवस आणि ऍक्सिडेंट पण झालाय.
ओके. कधी?
भरपूर दिवस झाले बघा भाऊ.
कमी त्याला पंधरा वर्षाच्या वर.
ओके. हे मोज पण काढता येते आपल्याकडे, हा?
हो का?
काढायचे असेल सांग.
काढून घ्यावं लागेल.
हां, अं, मान दोन्ही शोल्डर, दोन्ही हात.
हां.
तर तुमच्या मानेमध्ये तिथे C four five C five six मध्ये गॅप आहे, म्हणजे त्या ठिकाणी वरती खाली सरक.
बाबा ने गाड़ी नाइन्टी लिया था.
हां.
आता डिस्क सरकून आणि त्याच्यातली गादी सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं
अच्छा.
मोदी का बाप है.
जसं डिस्क सरकली त्याच्यातलं कार्टिलेज असतं ते हळूहळू बाहेर आलं. हे असं
हां.
और लगता हमारे को,
आता थोडंसं मागे सरकलं.
मेरे को नहीं लगता.
मेरे को चता नहीं लगा था.
आता ही जी डिस्क असते त्याच्यातले जे कार्टिलेज असते असं बाहेर येतं, हेच कार्टिलेज ह्या ठिकाणचं बाहेर आलं
हां. हां. हां.
लो ना अभी
म्हणून इथून ब्लड सर्क्युलेशन डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला होतं,
क्या है फिर
हां.
म्हणून तुम्हाला त्रास व्हायचा.
उसमें लिक्विड है ना.
हां.
आणि तुम्हाला त्रास कसा व्हायचा आधी डॉक्टर काय म्हणाले ते सांगा मला.
वो बुद्धि बोले हमारे बच्चा बोले अभी आप ही गया धीरे से कैसा होगा
काय ते त्रास होता ते म्हणे पहिले
छाती दुखायची ना?
हमारे.
चाय दुखायची तर माझं बी पी चालूच होते बा गोळ्या.
हा,
मग ॲडमिट झालो होतो मी
त्यांना का त्यांना का
ओके,
हॉस्पिटलला.
गाडी रे पलटी
मग त्यांनी छातीचं मग ते काय म्हणतात एन्जिओग्राफी केलं करायला लावली,
हां
एक काटा ना.
त्यात काही निघालं नाही.
हां
इको टुडे करायला लावला, त्यात काही निघालं नाही.
हां
मग त्यानंतर मग शेवटी ते काय म्हणले, तुमची तुमच्या पासवड्यात त्या जा असतं ना, काय म्हणतात याला, जाळ्या म्हणतात ना,
चलो मेरा कल बर्थडे बुलाते हैं,
हां, बरगड्यामध्ये.
हां, बघा म्हणतात असं,
हां,
कल नहीं परसों बर्थडे मेरा.
त्या मांसमध्ये पेशा ओढल्या गेलेल्या म्हणे, ते असं असं सांगितलं
ओके, असं सांगितलं.
बाबा असं काय
त्यांनी.
हां,
मग मी डॉक्टरांकडे गेलो, मग यांनी मग ते सांगितलं.
ओके,
मग यांनी गोळ्या चालू केल्या. गोळ्या सात हजारच्या एक महिन्याच्या गोळ्या आहे.
ओके,
त्यांनी गोळ्या घेऊन दोन दिवस आठ दिवस झाले, पण काहीच फरक नाही.
हां, हां. डॉक्टरांनी ते छाती दुखायची ना, आता ट्रिटमेंट घेतल्यानंतर किती टक्के फरक पडला?
तेच गोळी फरक पडला, चांगल्यापैकी फरक पडला.
बाबा कुठे
पडला ना?
हां.
कामाला जाते माहिती का?
तुमची ट्रिटमेंटच चुकीची चालू होती सर,
काय पाच
हां.
फरक कसं काय पडला?
कामाला आहे का तिकडं?
हा, तीन दिवसात आहे ते पण गायब होऊन जाईल तुम्हाला.
हां.
ठीक आहे, मी सांगतो तेवढं करा, उद्या यावेळेस करा.
नाही, तुमचं चालू.
ठीक आहे.